करतेस म्हणून. हो
अहो हवालदार साहेब, जरा हळू बोला ना.
हो हो ना.
तुम्हाला माहिती नाही की ते कोण आहेत ते? हा, कोण आहेत म्हणजे ते
बाई, मी काय म्हणतो, या हवालदाराला आपला काही सांगू नको, जाऊ दे रे, का करतेस का
का? अहो असं कसं? हे तुम्हाला फालतू म्हणून राहिले ना, आणि मला इथे धंदा करते म्हणून राहिले, मग मी कसं चुप राहू? हा हवालदार जास्तच करताय, थांबा मी बघतेच याला.
म्हणते तर.
हा,
कायची खुसूर फुसूर सुरू आहे हा? आणि हा कोण आहे? कलेक्टर आहे, मंत्री आहे का आमदार आहे? हो हा.
हे हे आहेत श्री माननीय आमदार काशीराम साहेब.
आमदार साहेब तुम्ही वा का जी?
हा, हा.
नमस्कार जी आमदार साहेब.
आ, ते ते तर काय हवालदार साहेब, अ, बाईला मी हेच सांगत होतो की मी आमदार साहेबाचा हो म्हणून.
आमदार साहेबांचं हो म्हणजे
तो नाही काय बाई मधामध्ये हालत राहतो.
हे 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 काय?
अरे तोच आमदाराच्या मांग पुढे हलत राहतो तो हुजरे. हो
ओ हवालदार, हुजऱ्या बोलणे का नाही, हुजऱ्या बोलणे का नाही. आमदार साहेबाचा पीए हो पीए, आणि आमदार साहेबाचा माझ्याशिवाय काहीच हालत नाही.
ए! काय हालत नाही म्हणजे?
म्हणजे माझ्याशिवाय आमदार साहेब कुठलाच काम करत नाही, समजल्या?
असं सरळ बोलत जा.
मानाना बोलायचा, मानाना, खास माणूस आहो.
हा मग खास माणूस आहेस, मग इथे कशाला आलास? हा
तुम्ही ज्या कामासाठी इथं आलात त्याच कामासाठी मी आलो. हा,
तुम्ही कोणत्या कामासाठी आला तिथे?
मी बाईची चौकशी बघायला आलो.
ए?
हा
आणि मी सुद्धा बाईची चव कशी आहे ते घ्यायला आलो. हा,
काय बोलताय काय तुम्ही दोघे? हा? चौकशी आहे ते घ्यायला बघायला.
तसं नाही बाई, तू लावणी करतेस ना, त्या लावणीची चव म्हणजे लावणी कशी करतेस ते बघायसाठी आलो आम्ही.
अच्छा, लावणीची चौकशी आहे ते घ्यायला आलात काय? आणि तुम्ही लावणीची चौकशी आहे ते बघायला आलात काय?
हो.
ती चव काय फुकटात भेटते का? त्याच्यासाठी पैसा मोजावा लागतो, समजला? चाले इथे.
मी कोणताच काम बिना पैशानं करत नाही.
हा,
देईन देईन फाटल्या नोटा देईन तुला,
आपल्या नोटा
फाटातल्या नोटा देईन म्हणलं.
हा, आणि तुला माहितच नाही आपल्याकडे पैसा किती आहे.
माहितीये, कोणत्या चोरी तुझ्या मालकाकडे.
हा, पण आहेत ना, दाखव तुझी, दाखव म्हणलो.
हा काय? ए!
आता का करते मग का म्हणून आम्ही तर लावणी दाखव ना.
लावणी सरळ बोलत जा ना. हम्म, बसा.
हो, सुरुवात कोटी एकच आहे का
एकच आहे, एकीवरच चालवा.
हवालदार साहेब? हा, एकच आहे, एकीवर चालवा.
हा?